आमदार, खासदार हे पहिल्यांदाच आता सातारा जिल्ह्यातल्या लोणंद नगरीमध्ये येत आहेत. अ, या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि तुमच्यासारखं नेतृत्व अ, आज या ठिकाणी उभारीला येत आहे. काय सांगाल, कसं बघता येतं?
आज निश्चितपणे जी देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती आहे ती नक्कीच या सामान्य लोकांच्या दृष्टीतून जरी आपण पाहिलं तरी ही क्लेशदायी झालेली आहे. आणि आज या परिस्थितीमध्ये कितीही जरी प्रयत्न केला तरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो लोकांचा पाठिंबा आहे हा कधीच कमी होणार नाही. आणि विशेषतः सातारा जिल्हा हा पवार साहेबांना मानणारा जिल्हा आहे आणि याकरिता निश्चितपणे गावागावातून, कोपऱ्या कोपऱ्यातून.
सातारा जिल्हा हा पवार साहेबांना मानणारा जिल्हा असून डॉक्टर नितीन सावंत. सातारा जिल्हा हा पवार साहेबांना मानणारा जिल्हा असून संपूर्ण जिल्हा शरद पवार यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणार असल्याचे प्रतिपादन शरद कृषी महोत्सवाचे निमंत्रक डॉक्टर नितीन सावंत यांनी केले. डॉक्टर नितीन सावंत विचारमंच आयोजित स्मार्ट एक्स्पोच्या व्यवस्थापनाअंतर्गत भव्य राज्यस्तरीय कृषी, औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन शरद कृषी महोत्सव दोन हजार चोवीसला कृषी दिंडी काढून शुभारंभ करण्यात आला. अत्यंत कमी वेळेत या महोत्सवाचे यशस्वी नियोजन करीत आजपासून महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. उद्या दिनांक सोळा रोजी खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते या महोत्सवाचे भव्य उद्घाटन व शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष व चिन्ह निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला दिल्यानंतरच्या मोठ्या राजकीय घडामोडीनंतर पवार साहेबांचा हा पहिलाच सातारा जिल्हा दौरा असल्याने या दौऱ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. तर डॉक्टर नितीन सावंत यांच्या माध्यमातून पवार साहेबांनी टाकलेल्या विश्वासाच्या जोरावर तालुक्यात नवीन नेतृत्व उदयास येत आहे. डॉक्टर सावंत यांनी अत्यंत कमी वेळेत या महोत्सवाची तयारी यशस्वीपणे केली असून नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. News eighteen Parivartan Saakshi Gawade, Lonand.